दक्षिण चीन समुद्रात यंदाच्या हंगामातलं हे सर्वात शक्तिशाली वादळ तयार झालं आणि या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच त्यानं त्याचं रौद्ररूप दाखवायला सुरुवात केली. सोमवारी फिलिपाईन्सला धडक दिल्यानंतर ते पुढे जसजसं निघालं तसंच त्यानं आपला वेग वाढवला आणि तैवानमध्ये तर तब्बल ताशी 205 किलोमीटर वेगानं धडकलं. पुढेही चीन हाँगकाँगला झोडपून काढतंय. रागासा या नावानं हे आलेलं वादळ नेमका काय धुमाकूळ घालतंय, कोणत्या देशात सध्या काय स्थिती आहे, पाहूया एक रिपोर्ट. रागासाचा फिलिपाईन्समध्ये झंझावात, हाँगकाँगमध्ये रागासाचा धुडगूस, चीन तैवानलाही झोडपलं. दक्षिण चीनमधील गुआंगडोंग प्रांत हा एक पश्चिमेकडील किनारी भाग. यंदा या भागाला सर्वाधिक भीषण वादळी वाऱ्यांनी झोडपून काढलं ते रागासानं दिलेल्या चाहुलीनंतर. जसजसं हे वादळ चीनकडे सरकतंय तसतसा त्याचा भीषण प्रभाव चीनमध्ये दिसतोय. बुधवारी हे वादळ चीनमध्ये धडकलं. या वर्षीचं हे 18वं वादळ आहे. यांगजियांग आणि झांझियांग या शहरांदरम्यान हे वादळ संध्याकाळी किंवा रात्रीच्या सुमारास धडकलं. लेइझो पेनिन्सुला ओलांडल्यानंतर बैबू आखातात प्रवेश करत ते उत्तर व्हिएतनामकडे सरकेल आणि त्यानंतर त्याचा वेग तीव्रता कमी होईल अशी माहिती चीनच्या हवामान विभागानं दिली आहे. मात्र तोपर्यंत या वादळानं बराच धुडगूस घातलाय. झुहाई शहरालाही मुसळधार पावसानं आणि वादळी वाऱ्यांनी झोडपून काढलं. झाडंही वादळामुळे जोरजोरात हेलकावे खात होती. भरतीच्या सुमारासच हे वादळ वेगानं किनाऱ्याकडे सरकत असल्यानं त्याचा परिणाम अधिक जाणवला. गुआंगडोंग जवळील समुद्रात 6 ते 12 मीटरपर्यंत लाटा उसळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. झुहाईमध्ये खबरदारी म्हणून आपत्कालीन व्यवस्थापनानं पूर नियंत्रण, वादळ प्रतिरोधक केंद्रांना तातडीच्या सूचना जारी केल्या. चीनमध्ये 4 स्तरीय हवामान अलर्ट यंत्रणा काम करते. रेड म्हणजे अतिमुसळधार पाऊस, त्यानंतर ऑरेंज, येलो आणि ब्लू अशी ही यंत्रणा असते. यातील रेड अलर्ट सर्वत्रच जारी करण्यात आलाय. दरम्यान किनारी भागातील सखल परिसरातील नागरिकांच्या स्थलांतरणाला लगोलग सुरुवात करण्यात आली. सुमारे 60,000हून अधिक नागरिकांना बुधवार सकाळपर्यंत स्थलांतरित करण्यात आलं, तर संध्याकाळपर्यंत सुमारे 1 लाख नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. त्यासाठी 279 निवारा केंद्र उभारण्यात आली. तिथं सर्व त्या आवश्यक सुविधा तैनात करण्यात आल्या. पर्यटकांनाही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. हाँगकाँग झुहाई मकाऊ ब्रिज मार्ग बंद करण्यात आला. तायशेन शहरातील किनारी भागातही वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. तिथंही श्रेणी 1ची आपत्कालीन स्थिती घोषित करण्यात आली आहे. रेड अलर्टही जारी करण्यात आलाय. गुआंगडोंग शहराजवळील नद्या आणि खाडीमध्येही पाणी पातळी वाढली आहे, तर पाण्यावर वादळी वाऱ्यांमुळे मोठमोठ्या लाटा उठतायत. दुसरीकडे वादळी वारे आणि मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. घरांची छपरही उडून गेली आहेत. सर्व कचरा, बरंच जड सामानही रस्त्यावर येऊन पडलंय. वारे इतके वाकडे तिकडे वाहतायत की रस्त्यावर साचणारं पाणीही उसळी घेत असल्याचं काही ठिकाणी पाहायला मिळालं. दरम्यान सगळी दुकानं, सार्वजनिक सुविधा केंद्र, कार्यालयं तात्पुरती बंद करण्यात आली. रात्रभरातून किनारी भागातून सुमारे 1000 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं.
तर शेन्झेन या किनारी प्रदेशातल्या शहरालाही मोठा फटका बसला. दामेशा समुद्रकिनारी मोठमोठ्या लाटा उसळल्या. कार्यालयं, शाळा, कॉलेजेस बंद करण्यात आली. तर प्रशासनानं गरजेशिवाय बाहेर पडू नका अशा सूचना जारी केल्या. संपूर्ण गुआंगडोंग प्रांतातील सुमारे 1 लाख नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्याची माहिती आपत्कालीन विभागानं दिली आहे. फुजियान प्रांतालाही या वादळाचा मोठा फटका बसलाय. दुसरीकडे चीनच्या हाँगकाँग आणि मकाऊ इथं देखील रागासा वादळाच्या पार्श्वभूमीवर रेड अलर्ट जारी करण्यात आला. पर्ल नदीच्या प्रदेशात हे वादळ घोंगावत येत असल्यानं तिथं विशेष खबरदारी घेण्यात आली. वाहतूक व्यवस्था तात्पुरती स्थगित करण्यात आली. शाळा बंद ठेवण्यात आल्या आणि आपत्कालीन सेवा सुरू करण्यात आल्या. हाँगकाँगमध्ये वारे किमान ताशी 118 ते 220 किलोमीटर वेगानं वाहण्याचा अंदाज आहे. रागासानं आपल्याबरोबर वेगवान वारे आणि मुसळधार पाऊस आणल्यामुळे जनजीवनावर मोठा परिणाम दिसला. 2017मधील हातो आणि 2018मधील मांगखुत वादळांची आठवण या वादळानं करून दिली आहे. हाँगकाँगमध्ये फेरी सेवाही स्थगित करण्यात आली. रेल्वे सेवा आणि इतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली. तर मकाऊमध्ये पुलांवरील वाहतूक थांबवण्यात आली. फुजियान, हैनान, गुआंगसी, झुआंग प्रांतांमध्येही रागासाचा परिणाम पाहायला मिळाला. या प्रांतांमध्येही मुसळधार पाऊस बरसला. फुजियानमधील जिओलॉंग नदी, गुआंगडॉंगमधील हानजियांग, डॉंगजियांग, बिजियांग तसंच शिजियांग नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. तर इतर छोट्या नद्यांनी कधीच धोक्याची पातळी ओलांडली आहे. दुसरीकडे वेझो बेटावरून 6,000हून अधिक पर्यटकांना वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. तर किनारी भागातील सुमारे 200 नौकांना मंगळवारीच किनारी उभी करण्याचे आदेश देण्यात आले. तर मंगळवार दुपारपर्यंत लियानजियांगमधील 11,343 जहाजांना बंदरात उभं करण्यात आलं. किनारी प्रकल्पांमधील कामगारांनाही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. निंगडे शहरातही वादळी वाऱ्याचा परिणाम जाणवला. तिथंही जहाज आणि कर्मचाऱ्यांना बंदरावर सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. झांगपू काउंटीच्या लिउआओमधील हुताऊ शान नॅशनल फिशिंग पोर्टही मंगळवारपासून बंद आहे. अनेक पर्यटन स्थळंही बंद करण्यात आली. तर आपत्कालीन परिस्थितीसाठी गुआंगडॉंगमध्ये 6 रेस्क्यू हेलिकॉप्टर्स, एक मोठा ड्रोन तर 15 मध्यम आकाराचे ड्रोन तैनात ठेवण्यात आले. गुआंगडॉंगमधील नौदल विभागानं 23 मोठी रेस्क्यू जहाजं तैनात ठेवली आहेत. 151 टग बोटीही दिमतीला आहेत. शिवाय 55 क्लीनअप जहाजही आहेत. सुमारे 38,000 अग्निशमन जवानही तैनात आहेत. हाँगकाँगमध्ये 210 फेरी मार्ग बंद करण्यात आले आहेत. हाँगकाँग, तैवान, चीनला झोडपून काढणारं रगासा हे यंदाच्या हंगामातील सर्वाधिक शक्तिशाली वादळ आहे. तैवानमध्ये या पुरामुळे 17 जणांचा मृत्यू झाला तर फिलिपाईन्समध्ये 4 जण दगावले. रागासाचा सर्वाधिक फटका हाँगकाँगमध्ये जाणवला. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरांचं, दुकानांचं, रस्त्यांचं तसंच ब्रिजचंही मोठं नुकसान झालंय. पुलांवरील छतही उडून गेली आहे. काही जहाजं देखील वादळाच्या कचाट्यात सापडली. काही नदीकाठी मोठं नुकसान पाहायला मिळतंय. रस्ते उखडून निघाले. फुटपाथचंही बरंच नुकसान झालंय. पूलही उखडून पडलेत. सायकल लेन, उद्यानं इथंही वादळाचा परिणाम पाहायला मिळाला. मंगळवारी सकाळी हाँगकाँगमधील फुलटन ओशन पार्क हॉटेलमध्ये अतिशय वेगानं पाणी आत शिरलं. पुराच्या पाण्यामुळे हॉटेलमधील साऱ्या सामानाची, फर्निचरची बरीच मोडतोड झाली. पुराचं पाणी ओसरल्यानंतर सर्वत्र सामान विखुरलेलं दिसलं. दरम्यान या पुरामुळे हॉटेलमधील 30 जण जखमी झाले.
हाँगकाँगमध्ये वारे ताशी 195 ते 100 किलोमीटरपर्यंत वाहत होते. त्यामुळे जगाचं आर्थिक हब असलेल्या हाँगकाँगची पुरती दैना उडाली. दुसरीकडे मकाऊमध्येही वेगळी परिस्थिती नव्हती. तिथेही कॅसिनो क्लब, शाळा, दुकानं बंद करण्यात आली. विमानसेवा स्थगित करण्यात आली. दरम्यान मकाऊमध्ये एक जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. तर तैवानमध्येही रागासामुळे एकच धांदल उडाली होती. तैवानमध्ये 6 जण जखमी झाले तर सुमारे 7,000 नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं. हुआलिन काउंटीमध्ये भूस्खलनामुळे धरण फुटलं आणि सगळं पाणी शहर आणि आजूबाजूच्या गावांमध्ये शिरलं. गुआंगफू शहराला याचा सर्वात मोठा फटका बसला. रस्त्यांना तर खळाळत्या नद्यांचं स्वरूप आलं. तैवानमध्ये मतायन नदीला महापूर आला आणि याच नदीवरील बंधारा फुटल्यानं मोठं नुकसान झालं. गुआंगफू शहरात सर्वत्र भीषण पूरस्थिती उद्भवली. अनेक वाहनही वाहून गेली. पुरामध्ये 75 जण अडकले होते. त्यांचं बचाव कार्य तातडीनं राबवण्यात आलं.
那个马太鞍桥那边，哎，好像那 个海啸呢，还好我有 提早回，我 如果没提早回，再 慢20分 钟我回。
पूर मताईयन पुलाच्या दिशेनं आला. जशी एखादी tsunami यावी तसं पाणी आलं. सुदैवाने मी तात्काळ तिथून निघालो म्हणून बचावलो.
那个马太鞍桥那边，哎，好像那 个海啸呢，还好。
20 मिनिटंही उशीर झाला असता तर आज इथं उभाच नसतो.
तैवानमध्ये सर्वत्र पुरानंतरचं भीषण वास्तव पाहायला मिळतंय. नजर जाईल तिथे केवळ नुकसानच दिसतंय. तर फिलिपाईन्समध्येही रागासानं मोठं नुकसान केलंय. सुमारे 17,500 नागरिक बाधित झाले. फिलिपाईन्समधील जनजीवनावर मोठा परिणाम झालाय. तिथेही विमान वाहतुकीसह रेल्वे सेवा, रस्ते वाहतूक प्रभावित झाली. दरम्यान थायलंडलाही रागासा सुपर चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसला. चियांगमई प्रांतात मुसळधार पाऊस बरसला. अँफोईमई चियामध्ये महापूर आला. पुरात अडकलेल्या नागरिकांची दोरीच्या साहाय्यानं सुटका करण्यात आली. तर थायलंडची राजधानी बँकॉकमध्येही पाऊस बरसला. तिथं तर मुख्य मार्गावरच मोठं भगदाड पडलं. सुदैवानं त्या ठिकाणी फार मोठी वाहनं नव्हती, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मात्र तिथं भलं मोठं भगदाड पडल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. एकूणच वर्षातलं 18वं मात्र प्रचंड शक्तिशाली चक्रीवादळानं दक्षिण चीन समुद्रात अक्षरशः धुमशान घातलंय आणि त्याच्या खाणाखुणा दक्षिण चीनसह हाँगकाँग, मकाऊ, तैवान, फिलिपाईन्स, थायलंडमध्ये सोडत तो पुढे चाललाय. व्हिएतनामकडे जाताना वादळाची तीव्रता कमी होईल अशी आशा आहे. मात्र ही अशी वादळं अचानक त्यांचा वेग वाढवू शकतात. त्यामुळे अद्याप या वादळाचा धोका अजूनही कायम आहे. Bureau report, NDTV Marathi.